चिंतोपंत आप्पा टोळ यांनी स्वतःच्या घरी श्री विष्णू पंचायतनास कोटी तुळशी वाहण्याचा संकल्प केला होता. त्याप्रमाणे दररोज तुळशी वाहण्याचा क्रम चालला होता. कधीकधी श्री स्वामी समर्थ पूजेच्या वेळेस टोळांच्या घरी येत असत. महाराज आले म्हणजे आपल्या घरी श्री दत्तरूप आले असे समजून चिंतोपंत महाराजांच्या चरणी तुळशी वाहत असत. धूप दीप नैवेद्य दाखवत असत व यथासांग महाराजांची पूजा करत. त्यांनी महाराजांस प्रार्थना केली की तुमचे चरण पूजेकरिता निरंतर जवळ असावे. बरे आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल असे सांगून महाराज निघून गेले. काही वेळाने पाहतात तर ज्या पाटावर महाराज बसले होते त्या पाटावर श्रींचे दोन चरण उमटलेले होते. लाकडी पाटावर महाराजांचे चरण उमटले. हा अद्भुत चमत्कार पाहून चिंतोपंत यांस परमानंद झाला. पुढे जर काही संकट येणार असेल तर आपल्या प्रिय भक्ताचे श्री स्वामी महाराज संरक्षण करीत, हे पुढील गोष्टीवरून ध्यानात येईल. एके दिवशी रंगपंचमी असल्यामुळे दरबार भरला होता. त्यावेळी श्री स्वामी समर्थ चिंतोपंत आप्पाटोळ यांच्या घरी होते. चिंतोपंत आप्पाटोळ दरबारात जाण्यास त्यांना उशीर झाला होता. त्यामुळे राजाकडून त्यांस बोलवण्यास जासूद आला. महाराजांनी चिंतोपंतांना दरबारात न जाण्याची आज्ञा केली. आता श्री स्वामी समर्थांची आज्ञा तोडून त्यांना जाता येईना. चिंतोपंतांना राजाचीही भीती वाटू लागली. चिंतोपंतांची पंचाईत झाली असता राजाकडून दुसऱ्यांदा बोलावणे आले, पण समर्थ आज्ञा देईनात. तिसऱ्या वेळेला चोपदार बोलवण्यास आले. आता चिंतोपंतांकडे रागाने पाहून महाराज म्हणाले, तुझा गा गळा कापला तर तू काय करशील? तुझे हातपाय तोडले तर तू काय करशील? चिंतोपंत हे स्वामी भक्त होते. त्यांची खात्री झाली की आज दरबारात काहीतरी विपरीत प्रकार घडणार आहे. राजाची गैरमर्जी होण्याची भीती न बाळगता श्री समर्थांच्या आज्ञेप्रमाणे दरबारात न जाण्याचा त्यांनी निश्चय केला. पुढे खरोखरच दरबारात अनर्थ घडून आला. तो असा की दोन्ही बाजूला मानकरी मंडळी दरबारात बसली असताना गण गणपतराव खंडागळे हे मानकरी दरबारात आले. त्यांच्या कमरेस तलवार लटकली होती. तिचे टोक गणपतराव बसताना पिराजीराव या मानकऱ्याच्या पागोट्यास लागून त्यांचे पागोटे खाली पडले.
भर दरबारात अपमान झालेला सहन न होऊन पिराजीरावांनी आपली तलवार काढून गणपतरावांच्या अंगावर ते धावून गेले. दोघेही एकमेकांचा प्राण घेण्यास प्रवृत्त झाले. इतर मानकरी मंडळी मध्ये पडून त्या दोघांचा त्यांनी तंटा मिटवला. पुढे पिराजीरावांना राजेसाहेबांनी अक्कलकोटातून हद्दपार केले. हा अनर्थ चिंतोपंतांच्या बाबतीत होणार होता, म्हणून महाराजांनी त्यास दरबारात जाऊ दिले नाही. त्यावेळी नवीन सुधारक मंडळींपैकी बहुतेक लोक महाराजांच्या सेवेस लागल्याची अनेक उदाहरणे आहेत. मुंबईचे प्रसिद्ध डॉक्टर वामन गोपाळ हे महाराजांचे मोठे भक्त होते. बाहेरून ते नास्तिक दिसत असले तरी श्री स्वामी समर्थांच्या तसबिरीपुढे डॉक्टर बराच काळ आपले भजन पूजन करीत असत. एके दिवशी प्रदोष पूजेच्या वेळी वामनराव महाराजांचे ध्यान करीत होते. आता प्रदोष काळ म्हणजे काय? तर प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा काळ. त्यावेळी वामनरावांना असा दृष्टांत झाला की महाराजांस एक विधवाबाई डाळिंबाचे दाणे खाऊ घालीत आहे. काही वेळाने वामनराव आपल्या मूळ स्थितीत परत आल्यावर त्यांना आठवण झाली की दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी डाळिंबे अक्कलकोटात पाठवली होती. त्याचा उपयोग प्रदोषकाळी झाला की काय, याची प्रचि प्रचिती कशी पाहावी? तर त्याच वेळेला अक्कलकोटचे महादेव भटजी मुंबईस आले होते. त्यांनी मग अक्कलकोटास पत्र लिहून वामनरावांचा दृष्टांत सांगितला आणि त्या संदर्भात जबाब मागितला. ज्या दिवशी वामनरावांना दृष्टांत झाला त्याच वेळेस सुंदराबाई जी विधवा स्त्री होती ती महाराजांच्या डाळिंबाचे दाणे खायास देत होती, असा पत्रात मजकूर परत आला. हे पाहून वामनरावांना मोठा आनंद झाला. ते वाघ अक्कलकोटास वारंवार जाऊन साम स्वामी समर्थांचे दर्शन घेत असत. श्री स्वामी समर्थ.